काही घटना बातमी म्हणून ऐकू येतात, पण त्या मनात खोलवर हळहळ निर्माण करतात. नऊ जानेवारी रोजी घडलेली एक मनसुन्न करणारी घटना आणि दहा जानेवारी रोजी दिला गेलेला अंतिम निरोप राजधानी साताऱ्याला पूर्णपणे हळहळून टाकणारा ठरला आहे. सातारा जिल्ह्यातील आरेदरे गावचे सुपुत्र, सीमा सुरक्षा दलात कार्यरत असलेले जवान प्रमोद परशराम जाधव, वय अवघं बत्तीस वर्ष, लडाखसारख्या अत्यंत कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीत देशाच्या सीमेवर अहोरात्र कर्तव्य बजावणारा हा जवान देशसेवेचा अभिमान आणि कुटुंबासाठीची जबाबदारी दोन्ही खांद्यावर घेऊन तो उभा होता. यामध्येच प्रमोद जाधव यांचा विवाह अवघ्या वर्षभरापूर्वीच झाला होता. त्यांच्या पत्नीची प्रसूती काही दिवसातच होणार होती. पहिल्यांदाच बाबा होण्याचा क्षण ज्याची ते आतुरतेने वाट पाहत होते. आपल्या पत्नीला मानसिक आधार देण्यासाठी, अपत्याच्या जन्मावेळी तिच्यासोबत राहण्यासाठी म्हणूनच प्रमोद जाधव लडाखहून सुट्टीवर गावी आले होते. पत्नीला प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखलही करण्यात आलेले होते. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. नऊ जानेवारी रोजी रात्री साडेआठच्या सुमारास पत्नी रुग्णालयात दाखल असताना प्रमोद जाधव दुचाकीवरून साताऱ्याकडे येत होते. तेव्हा भिक्षेकरी गृहाजवळ समोरून आलेल्या भरधाव टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत प्रमोद जाधव रस्त्यावर फेकले गेले आणि पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीवर आपटले. या भीषण अपघातात ते गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी अवस्थेत प्रमोद जाधव यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. ज्या घरात नव्या जीवाची वाट पाहिली जात होती त्या घरावर शोककळा पसरली.
ज्या लेकीच्या जन्मासाठी प्रमोद जाधव गावी आले होते, त्या चिमुकलीचा जन्म पित्याच्या अपघाती मृत्यूनंतर अवघ्या आठ तासात झाला. कन्यारत्न जन्माला आलं, पण वडिलांचं छत्र डोक्यावरून कायमचं हरपलं. दहा जानेवारी रोजी आरेदरे येथे लष्करी इतमामात जवान प्रमोद जाधव यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पत्नीला स्ट्रेचरवरून पतीचे अंतिम दर्शन घ्यावे लागले आणि अवघ्या आठ तासांची नवजात चिमुकली वडिलांच्या चितेला अग्नी देताना मुक्या डोळ्यांनी साक्षीदार ठरली. या दृश्याने आरेदरे गावासह संपूर्ण सातारा जिल्हा शोकमग्न झाला. अपघातात निधन झालेले सीमा सुरक्षा दलातील जवान प्रमोद परशुराम जाधव यांना सक्षम महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.